बिरापाला सांगाय त्या वेळेला
शकीत झाली असं म्हणला, करावं काय?
हो.
कोड पडलं त्याच बला.
मावशीनं मात्र मनात घेण्याचा विचार केला असायला
म्हणली बारा न बारा चोवीस वर्ष झाली माझ्या घरात चूल पेटली नाही, तर तुला द्यायचं कुठनं?
नाही का देवा?
तेव्हा देव बिराप्पा म्हणला, कशासाठी खोटं बोलती, जा बघ जा घरात.
बोलिया.
आणि म्हणून करता नाही जाण मावशिया.
मावशी मात्र गेली तीन वर्षा कुपीला मात्र त्या वेळेत
अरे जनता झाली शालू झाली आता कुणाचं नाव.
कुणाच नाव
अरे शांत झाली शालू झाली आता कुणाचं नाव.
कुणाच नाव आलाई बाबूराव बघा, आलाई बाबूराव, आलाई बाबूराव बघा, आलाई बाबूराव, आलाई बाबूराव बघा, आलाई बाबूराव, आलाई बाबूराव बघा, आलाई बाबूराव.
अवालाई
अरे बोला याला लागला व सांगायला व, बोला याला लागला व सांगायला व.
अरे माळी नाया मावती
नय मावशी व माळी नयव, अरे माळी नय मावशी व माळी नयव.
आता घरावर मध्ये गेली या
घरामध्ये गेली
अव घरावर मध्ये गेली या
घरामध्ये गेली
अरे टोपलं लागली पायाला,
टोपलं लागली पायाला.
आवाजाचा विचार केला मनाला, प्रकार देवा काय पुढल्या बाजूला.
मावशी मात्र निघून गेली तीन वर्षा कोपीला टोपलं लागली होती बघा इथे वेळेला,
तेव्हा देव खेळ्या बिरापान भंडारा टाकला त्या कुपीला.
त्याच मात्र वेळेला
टोपला असणार तेलचन भरला तैला.
भले
माळीन चकित झाली, म्हणजे माझ्या टोपल्यात कधी तुकडा पडला नाही, आज टोपलं भरलंय कस?
नाही का? भले
असो असणार टोपलं घेतलं आणि बिरापाच्या मोहरात ठेवलं. बिरापा म्हणला, कोरड कसं खायचं आता हायच नाही काय तर तुला का माझं डोंबाल देऊ का?
नाही का? मावशी लागली होती माझ्या बिरापाला सांगायची या वेळेला
पहिलं म्हणली तुकडा घरात नाही, खोटं बोललीस मावशे, जा उतरून दिला तुझ्या कालवण भाकरी असणार आहे.
नाही का देवा?
तेव्हा असणार माझा देव बिरापा
काय लागला होता करायची वेळेला आहे.
मावशीला सांगायला लागला आणि मावशी असणारी निघून तीन वाजता कुपीला
त्या उतरणीच्या जवळच्या बाजूला गेली असायला आहे.
अरे गाडगी लागली बघा काढायला,
अरे गाडगी लागली बघा काढायला.
अरे गाडल्या देवा बघा गाडग्यात, अरे गाडल्या देवा बघा गाडग्यात, अरे दही तूप बघा भरल्याला,
अरे दही तूप बघा भरल्याला.
अरे माडी नाही मावशी गाडी गाडी घेऊन, अरे बिरापाच्या मोरवा गाडग ठेवून ठेवलं. अरे देव माझा बिरापा, देव माझा बिरापा, अरे देवायाला बसला ग बसला,
जेवायला बसला, जेवायला बसला ग बसला, जेवायला बसला.
अरे जीवन या खाऊन ग खाऊन,
जीवन या जीवन खाऊन ग खाऊन, तिरापती झाला या.
झाला या, अरे माळी नाही मावच्या, माळी नाही मावच्या, अरे बोलायला लागल्या सांगायला लागल्या, अरे भनीच्या तू बाळाव, भनीच्या तू बाळाव, अरे जीवन खाऊन झाला या, जीवन खाऊन झाला या, अरे झोप तीन वाच्या तीन वाच्या कुपीला, अरे जाती फुलं या तोडाईला, अरे जाती फुलं या तोडाईला, अरे करण कामायावतीला, करण कामायावतीला.
अरे कर्ण कामायावतीला,
कर्म कामायावतीला, कामायावतीला.
कर्ण कामायावतीला. आवाजाचा विचार केला मनाला,
प्रकार मात्र कसा घडला सैलाय.
राजबा असणारा बिरापा
हो कस?
सगळा आणून.